नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं एका नवीन भागामध्ये, ज्यात आपण बघणार आहोत संत्र्याविषयी माहिती. आज आपण आलेलो आहोत गोपाल धोटे यांच्या प्लॉटमध्ये. इथे एक वर्षाचे झाडं सुद्धा आहे आणि यावर्षी लागवड केलेले झाडं सुद्धा आहे. दोन्ही झाडामध्ये काय फरक येतो, कशा प्रकारे नवीन झाड लावलेलं आपल्याला एक वर्षाचे झाडं सुद्धा आणायचं असेल तर काय करावं लागेल, हे सर्व माहिती आपण या भागात घेऊया. नमस्कार मंडळी, आपण हे बघू शकता, हे झाड आहे. हे झाड आपण ऑगस्टमध्ये लावलं होतं, ऑगस्टच्या लास्टला मागच्या वर्षी लावलं होतं. या झाडाची तुम्ही क्वालिटी बघा, सर्व काही एक नंबर झाड आहे. फुटवे पण खूप छान आले आहे. याला एक वेळ आपण कटाई केलेली आहे. आपण हे एक झाड बघू शकता. आणखीन प्रत्येक झाड याच प्रकारचे या शेतात तुम्हाला दिसेल. आणि हे झाड बघा, याचं घेरा बघा, कटाई बघा, आणि एकच डाव कटाई झालेली आहे. आणि व्यवस्थापन चांगलं असल्यामुळे आपल्या बागेत सुद्धा असेच प्रकारचे झाड आपण तयार करू शकतो. तर यावर्षी ज्यांनी ज्यांनी संत्रा लावलेला आहे त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ आपण आणलेला आहे. कारण की जर झाडाला सर्वात आवश्यक पाणी आणि खत हे दोन गोष्टी जर आपण वेळेवर दिले तर झाड आपलं चांगल्या प्रकारे बहरू शकते आणि त्याला माल येण्याची शक्यता आपण दाट येऊ शकते. शेवटी निसर्गाच्या हातात तर सर्व काही असतेच. तर आता आपण हे झाड बघितलेलं आहे. यानंतर आपण यावर्षी लावलेले, आपण याच भागामध्ये काही आपण 1000 झाडं लावली होती. त्या 1000 झाडापैकी काही झाडं हे मेले होते. मेले इन the sense त्यांची वाढ नाही झाली किंवा त्यांना ज्याप्रमाणे ग्रोथ व्हायला पाहिजे ते नाही झाली. तर त्यामुळे आपण या रानामध्ये नवीन काही कलमा लावलेल्या आहे. तर नवीन नवीन काही कलमा आपण बघूया. शेतकरी मंडळींनो, ही कलम बघू शकता आपण. ही कलम या वर्षी लावलेली आहे. या वर्षी लावून सुद्धा या कलमेमध्ये जी आपल्याला चकाकी दिसते आणि जी प्रफुल्लित कलम दिसते, याचप्रमाणे आपली प्रत्येक कलम असावी असं प्रत्येक शेतकऱ्याला वाटते. परंतु प्रत्येक शेतातली जागा ही सारखी नसते. प्रत्येक जागेचं पाणी धरून ठेवण्याची क्षमता वेगवेगळी राहू शकते. त्यामुळे जेव्हा पण तुमच्या भागामध्ये 15 दिवस की त्यापेक्षा जास्त कालखंड पाणी येत नाही, त्यावेळेस अशा कलमा न राहता तुम्हाला मी कलम दाखवतो, त्याप्रमाणे त्या कलमीचे स्वरूप येते. आपण ही कलम बघू शकता. ही कलम बघा, ती आधी आपण बघितलेली कलम आणि या कलमीमध्ये खूप फरक आहे. त्या कलमीचे पानं आणि या कलमीचे पानामध्ये खूप फरक आहे. ज्या वेळेस कलम पानं गुंडाळायला चालू करते त्यावेळेस आपल्याला एक इंडिकेशन भेटते की आता या कलमीला पाण्याची गरज आहे. तर त्यामुळे अशा सीझनमध्ये आता कोण्या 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 भागामध्ये, काही काही भागामध्ये पाणी निसर्गाचं आलेलं आहे, पण कोण्या कोण्या भागामध्ये पाणी नाही आलेलं आहे. त्यामुळे अशा भागातील लोकांनी जास्तच पाण्याची वाट न पाहता लवकरात लवकर ज्या अशा जर कलमा झालेल्या असेल तर तुम्ही त्याला पाणी द्या, जेणेकरून त्या कलमा आपल्या जी आधील्या कलमासारख्या सर्व होईल आणि आपला पूर्ण बगीचा एकसारखा दिसेल आणि झाडाला ताकद मिळेल, जेणेकरून झाड चांगल्या प्रकारे बनेल आणि आपल्याला भरघोस उत्पादन देईल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. आणखीन अशाच प्रकारे व्हिडिओ आपण आणत राहू. शेतकऱ्यांना एका वर्षाचे झाड झालेले आहे, 2 वर्षाचे झाड झाले आहे, यांची मुलाखत घेत राहू. त्यांनी कशा प्रकारे नियोजन केलं हे सर्व आपण या आपल्या भागामध्ये जाणून घेतच राहू. त्याकरिता तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपला मित्रमंडळींपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.